मागे आणि चीर निघायला लागल्या बघा इथं. ही चीर नवीनच झाल्या आणि इकडची पहिला होतीच. आता म्हटलं याचा कोणी नाद करावा. माचाड तर काय आता दोन दिवसात पडूनच जाणार आहे. तर मित्रांनो स्वागत आहे बघा तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज वाजलेले बघा सकाळचे साडेनऊ वाजून गेलते. म्हणून आपल्या हिर हिर पाडा हिरीच माचाड लागले पडायला. ती माचाड वरच असते नाही, ती लागली पडायला वाटतं. तीच बघायला जायचं आपण लवकर. चला जाऊया. चला आपण ह्याच्या संग जाणार आहे बघा. ही बघा असं इथलं भरलंय बघा सगळं पाण्याने किचकिच झाले हो. सगळं काय झालं विषय माहिती आहे का, पाऊस सलग पडल्यामुळं हे असं झालंय बघा आमच्या इथं. सगळी किचकिच झाले आणि पाणी जाऊ तुम्हाला हिरीतलं आमच्या. हिरपाक भरून आता उतू चालले, उतू व्हायला लागले, उतू यायला लागले, उतू यायले. आता पोचलो बघा आपण विहिरीपाशी. जाऊ तुम्हाला विहीर ही बघा इथनं माचाड लागले सगळं निसटायला. आणि विहीर बघा सगळे आयल्या पाक तोंडाला. आणि इथं बघा आता जाऊ तुम्ही आला आला सगळी विहीर भरून गच्च झाली हो. आता पाहुण्यासारखं तर काय राहिलेलं नाही, कारण जाऊ तुम्हाला सगळ्या इथं पायऱ्या होत्या त्या सगळ्या पायऱ्या संपलेल्या आहेत. आणि एवढं सगळं पाणी भरले बघा, एवढं असं पाणी भरले. आता काय करायचं हो मित्रांनो, आता कसं पोवायचं ह्याच्यात. आता काय पोहणार नव्हतो, कारण असलं पावसाचं ढगाळ वातावरण झालं, त्यामुळं काय आम्ही काय पोहणार नव्हतोच. म्हणलं आता विहिरीकडे जाऊन या जरा, पाणी कसं दिसतंय. सगळं पाणी झालंय बघा आणि जाम सगळं. आता काय पोवायला काही येत नाही. आता आपण बघूया ती विहिरीचं मासाड पडलंय वाटतं, ती पण बघूया थांबा. हे बघा तिथं तीन चार दगडं होती ना वरती, ह्या इथं दगडं होती तीन चार, ती पण पडले. आणि ही बघा कसं झालंय हाल, एवढं पाणी भरले असल्यामुळं ही असं झालंय बघा. आणि अशी हिर सगळी घाणजार झाली आहे बघा, कडेचा कचरा बिचरा सगळा आत गेलाय. आणि ही बघा ही पडायला लागली, ही दोन तीन दिवसात तर शंभर टक्के पडणारच आहे बघा. ही पाऊस लय पडला की ती पडणार आहे. मागे आणि चीर निघायला लागल्या बघा इथं. ही चीर नवीनच झाल्या आणि इकडची पहिला होतीच खरं, तिथली वरची दोन दगडं ह्यात पडली ते बघा. माचाड तर काय आता दोन दिवसात पडूनच जाणार आहे. म्हटलं आता जरा जाऊन येऊया वड्याकडं. वड्यातलं पाणी पण लय प्रेशरनं आलंय, चला जाऊन बघूया. ही बघा एवढं रानात नी तळ साठल्यागत झालतं. आणि तिथं आहे बघा सोयाबीनाचं पीक, सगळं इथं नासाडी होणार आहे, शेतकऱ्यांचं होणार आहे बघा सगळं पाक नुकसानच हो. ही बघा त्या दिवशीपेक्षा पाणी जरा जास्तच वाढलंय बघा. आणि ही के लय प्रेशर ना. आणि काल पाणी केवढं होतं हे सांगतोय बघा, किती होतं
काल येऊ ही सगळं भरलेलं, ही इथं गेलं दगडापासून पाण्यात गेलं.
लय पाणी होतं ना काल.
मग काय तर पाऊस कसला झालाय.
आता चाललो बघा घराकडं, कारण मुसळधार पावसानं सगळा झाला इथे चिखलच. म्हणून म्हटलं आता बारीक पाऊस पण चालू झालाय, जाऊया घराकडंच. आता चाललेलं बघा आतू संघ, कारण त्यांचं ते दळलेलं ते पैसे द्यायचं राहिलेलं, म्हणून त्या संघ चाललोय बघा आता आम्ही पैसा आणायला दोघच. आणि झाड आपण मुरुम टाकून घेतलेला बघा, रस्ता झालाय बघा सगळा एक नंबरच, एक नंबर रस्ता झालाय. असं दचक्यातनी मधनं मधनं मुरुम टाकलेला आपण. ही बघा सगळं मस्त प्लेन होऊन सपाट झालाय रस्ता सगळा, एक नंबर जो. मुरुम टाकला त्या दिवशी रात्री दचका दिला पावसानं हो. मग काय चेपायचं रात्री तवा शो बघा पहिलवान ज्ञान काय दांडा घेतोस काय?
दांडे काय जातीस ना. आता म्हटलं याचा कोणी नाद करावा. आता तुला म्हटलं बघा आलोय गावापाशीच, म्हटलं आता दोन्ही मंडळांकडे जाऊन येऊ. आमच्या गावात दोन मंडळ आहेत हो दुर्गा माताची, जाऊन दे आता चला दुर्गा माताची मंडळ बघून येऊया म्हटलं. दोन्हीच्या दोन्ही टिपऱ्या खेळायचो हो. की होतं बघा आमच्या गावातलं दुर्गा माताचं पहिलं मंडळ. आणि आता चाललेलं बघा आम्ही दुसरं मंडळ बघायला, ती पण एक नंबरचं टॉपचं होतं. दुर्गा माताला तर तिकडनं पाया पडून आलो बघा. आणि हे बघा आमचं इकडं तलाव कसं भरलंय गच्च, एवढा मुसळधार पाऊस पडलाय बघा, एवढं तलाव भरलंय. आणि ही होती बघा तलावाच्या खालीच आमची इथं स्मशानभूमी. आपण आलतो बघा स्पेशल ही विहीर बघायला, कशी भरले गच्च. तिकडनं आलं बघा इकडे, म्हणलं आता गावात आलो तर सगळं देवाला पाया पडून जायलाच लागते. आणि वडा झाडूचं बघा इथं आमच्या ते कायम इथं असते. आणि ही मायका देवीचं आमचं इथलं मंदिर. संपला विषय हो. मग चला जाऊया म्हटलं आता जरा पाया पडून मागं असते उघड. चल ये रे लवकर पाया पडून या म्हटलं हो. चट्ट करणार किती दिवस झाला आलो नव्हतं, म्हटलं जायला लागतंयच हो. त्याच्या पड घालून आलो बघा इथं देवाला पाया पडायला. हे बघा दिसते बघा तिथं देव बी पूर्ण पुसतेत मस्तपैकी, त्यातून दिसून झाले हो नीट, चमका लागले सगळं. इथं आत आहे बघा इथं, म्हणून पडलो बघा इथं पाया मस्तपैकी. आणि म्हटलं इकडच्या इकडे इकडे पण पडूया. इथं पण देव देव लावतात बघा इथं देव हे असते बघा. आत्ताच असं बस उठवायचं बिटवायचं असं सगळं नियोजन असतंय गच्चपैकी. म्हटलं जाऊ आपण फिरून इकडनं. बघा इथं बसले बघा ती हे काय आहे, काय ओळखलं असलं तर कमेंट मध्ये सांगा. असलं पाणी आलतं बघा इकडं, इथं गावात सुद्धा पाणी येत नाही, तिथं पाणी आलंय बघा. असा सगळा झालतो चिक्कुल, कसा आहे चिक्कुल हो. सगळं रस्ते झाली ती बंद, रस्त्यावर सगळ्या पाणी साठले हो. एवढं पाणी बघून आम्ही म्हणतो आता माघारी वळायचं. वा झाले थांबव रे, नको हे घाण होय, जाऊन दे तर जाऊन दे. चला पाण्यात घातल्या गाड्या असल्या. आता हाल नको म्हणते बघा, इथनं निसरल गाच करणार वड वड जाऊन दे. अशी काढा लागते बघा गाडीतनं. आणि म्हटलं आता आमच्या इथला सगळ्यात मोठा तलाव बघाय लागतोयच, तो भरायला का नाही गच्च भरायची तीच बघाय चाललोय आम्ही स्पेशल. हा शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा, नाहीतर कळणार नाही तुम्हाला. ही बघा आला बघा आमच्या इथला प्रचंड मोठा असा पाझर तलाव, कसा आहे गाच का. तुम्हाला जरा तुम्हाला जरा स्पष्ट धावतो या हौदाव चढून वरती. इथे एक हौदा आहे, त्या हौदाव चढून स्पष्ट तुम्हाला धावतो हो. उगाच तुम्हाला पण कन्फ्युजन नको हो.
ही बघा मित्रांनो, असं होतं बघा आमच्या इथलं सगळ्यात मोठं पाझर तलाव. आम्ही म्हणतोय बघा याला पाझर तलाव. कसं झालंय हार टाकाराचं. हा हा थांबा जाऊतो या हौदावरती जाऊ तुम्हाला, हौदावरती जाऊन जाऊतो. अरे हौदा हौद पण बघून भेलो मी गच्च करणार. आणि थांबा जाऊ तिथे पाझर तलाव मोठा लाट. इकडे पर्यंत आले बघा पाणी, पाणी तर बक्कळ आलंय सगळं. इकडे पाऊस लय पडला हो ह्या वर्षी एवढा. जेव्हा केव्हा पाऊस पडत नसतो तेव्हा ह्या वर्षी पाऊस पडला एवढा मोठा, नाहीतर कवा सुद्धा असा पाऊस पडत नाही. आवतो तुम्हाला थांबा आता. हो बाई, एवढा मोठा तलाव अजून तिकडे तिकडे खूप सारा आहे. आणि असा होता बघा ह्यो पाझर तलाव. इकडं आम्ही पहिला कधी आलो नाही म्हणून सगळं वेगळा झालंय बघा हौदावरनं. आणि ही बघा कसा आहे दचक्याबाज तलाव. अजून खूप खूप सारा तिकडे पण आहे बघा तलाव. बरं चला आता तलाव तर बघितला एवढा मोठा सगळा, आता निघूया आपण घराकडे. आत्ताच पोचलो बघा मित्रांनो घरामध्ये. आणि हा जर vlog आवडला असेल तर एक लाईक ठोका आणि चॅनलवर नवीन असेल तर एक सबस्क्राईब करा.